नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता जीएमसी भरती मुंबई म्हणजे शासकीय विद्यालय महाविद्यालय मुंबई याच्या बघू शकता दीड महिन्यापूर्वी जागा निघल्या होत्या. दोनशे अकरा जागेसाठी मोठी भरती होती. ग्रुप डीची सगळ्या पोस्ट होत्या गट क डच्या मित्रांनो. त्याचं बघू शकता आत्ता त्याची बघू शकता न्यू अपडेट आले आहे. काय अपडेट आले आहे ते बघूया आपण. नोटीस काय आले आहे तर ही नोटीस बघू शकता आपण. एक्झाम किती तारखेला होणार आहे आणि आपण अर्ज केलेला दोनशे अकरा जागेसाठी, तर त्या दोनशे अकरा जागेसाठी एकूण किती अर्ज आले आहेत ते आपण सगळे माहिती बघणार आहोत. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो सुरू करू. बघू शकता मित्रांनो, दोनशे अकरा जागेसाठी तब्बल नऊ हजार सातशे एक्क्याण्णव अर्ज आले आहे मित्रांनो दोनशे अकरा जागेसाठी. म्हणजेच एका जागेसाठी किमान सत्तेचाळ ते अठ्ठेचाळ पोरं आपल्याला दिसतात. एवढं कॉम्पिटिशन असणार आहे एका जागेसाठी सत्तेचाळ ते अठ्ठेचाळ पोरं मित्रांनो बघू शकता. आणि आपण फॉर्म टाकला असेल बघू शकता एकूण एकोणचाळीस विभागात पदभरती होती मुंबईची. आपण कुठल्या पोस्टला फॉर्म टाकला असेल, समजा एक्स रे सर्वंट बघू शकता, वॉर्ड बॉय, त्यानंतर बघू शकता स्टोर रूम अटेंडंट, ही सर्व पोस्ट आहे. पिऊन शिपाई सगळी पोस्ट आहे. आपल्या कुठून आपण कुठल्या पोस्टला फॉर्म टाकला असेल त्याचं पण आपण बघू शकता मित्रांनो एकूण किती अर्ज आले आहेत त्या पोस्टसाठी बघू शकता. क्लास फोर सर्वंट म्हणजे शिपाईची पोस्ट आहे गड्डची बघू शकता. त्यानंतर आपण बघू शकता हमाल, हमालला किती एकशे नऊ अर्ज आले आहेत हे असं बघू शकता मित्रांनो. जर आपण फॉर्म टाकला असेल हमालला तर आपण बघू शकता एकशे नऊ जागा आल्या आहेत. आपल्या कास्टनुसार जागा त्यांनी दिल्या आहे, म्हणजे मित्रांनो तसं दिलं आहे, म्हणजे काउंट केलं नाही पोस्ट वाईज, पोस्ट वाईज फक्त काउंट केलं आहे, कास्टनुसार काउंट केलं नाही मित्रांनो. एकूण किती अर्ज आले आहेत हमालला एकूण असेच दिले माहिती दिली आहे मित्रांनो, कास्टनुसार दिलं नाही किती अर्ज आले आहेत बघू शकता मित्रांनो. आपण ज्या पोस्टला फॉर्म भरला असेल त्याचं आपण बघू शकता किती फॉर्म आले आहेत मित्रांनो. ही सर्व माहिती बघू शकता हळूहळू मित्रांनो. त्यानंतर बघू शकता सर्वात जास्त फॉर्म बघू शकता वॉर्ड बॉय म्हणजेच बघू शकता कक्षसेवक याला जास्त आले आले आहे मित्रांनो, म्हणजे दोन हजार पाचशे नव्वद अर्ज आले आहे दोनशे अकरा जागेसाठी. एकूण टोटल बघू शकता नऊ हजार सातशे एक्क्याण्णव अर्ज प्राप्त झाले आहे. त्यानंतर बघूया खाली माहिती काय दिली आहे. बघू शकता खाली माहिती दिली आहे मित्रांनो. जर आपण एका म्हणजे बघू शकता एकोण एकोणचाळीस विभागात अर्ज होते करायचे, जर आपण दोन तीन पोस्टला अर्ज केला असेल यामध्ये पेमेंट वेगवेगळं सेपरेट केलं असेल तर बघू शकता यांनी खाली लिहिलेलं आहे जर आपण एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज केला असेल तर आपली एकच परीक्षा घेण्यात येत आहे मित्रांनो. त्या एकाच परीक्षे आपल्याला मार्कनुसार जर आपल्याला चांगले मार्क असतील त्या पोस्टसाठी तर आपल्याला त्यातनी निवड करण्यात येत आहे मित्रांनो. म्हणजे आपण तीन फॉर्मसाठी तीन पोस्टसाठी फॉर्म भरला असेल, जर समजा आपण हमालला आपल्याला जास्त मार्क असतील तर हमालमधने आपलं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो, अशी माहिती दिली आहे.
जर बघू शकता आपण अपंग विद्यार्थी असाल, आपल्याला स्क्राईब पाहिजे असेल, लेखनिक पाहिजे असेल तर त्यांनी बघू शकता योग्य कागदपत्र घेऊन आपल्याला स्क्राईब घेऊन परीक्षा सेंटरवर जायचं आहे. त्यानंतर बघूया एक्झाम का होणार आहे. एक्झाम तारीख दिली आहे मित्रांनो, बघू शकता इथे एक्झाम तारीख दिली आहे पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपली एक्झाम होणार आहे. पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी बघू शकता सकाळी नऊ ते अकरा या वेळेस आपल्याला उपस्थित राहायचं आहे मित्रांनो, यांनी दिलं आहे. आणि ही पेपर बघू शकता टी सी एस मार्फत घेणे घेण्यात येणार आहे मित्रांनो, टी सी एस मार्फत. त्यामुळे दोन तास आपल्याला वेळ असणार आहे ह्या एक्झामसाठी मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपल्याला हॉल तिकीट पण बघू शकता दोन तीन दिवसात उपलब्ध होणार आहे मित्रांनो. जर हॉल तिकीट आलेली माहिती मी टाकणारच आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.